लाड म्हणाले की मनोज झरांगे यांना डीडी नावाचा रोग झालाय म्हणजे देवेंद्र ते कोण आहे भांडगुळ आता ते कोण आहे भांडुगुळ येतो म्हणा लोकांचा भांडवळ आहे नको नाडू तू किती पाय शेवाला आहे आणि तू किती क्रप्टेड आहे मनोज झरांगेच्या नादे लागू नको म्हणा अख्खे राख लागन तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायचं शियाणा थापिलेल्या मनोज जारांगेची नादी लागू नको म्हणा तू हो मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी अवला देतोय म्हणा तू महा लागू नको तो कोणी दिला अवकाळीत राह देवेंद्र फडणवीस पायाचा ठेव नाही तर त्याचा गुख आहे हा मेनादी नको लागू तू हां मी तुला म्हणतो का काही तुला काय तोंडर नाव घेतलं का तू लाडकोन आहे का, का आहे मी म्हणलो का तू किती मोठा आहे श्रीमंत उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे मोठ्या लोक आहेत म्हणून पण तुम्ही नीच नालाय की नाही घालात हो, हो, आम गर दड़ तू आम्ही म्हणल तुला तू असं मागू तू तू त्याच्या पाय चाटेव थुका चाटेव त्याचा गू हाजा उशी कर आम्हाला काय देणं घेणं नाही ना आमच्या गरगरीब मराठ्या ढवळा ढवळ करू नको तुला माघात पडन ते लाड्या का कोणी तू हा लाड्या गुलाबी जमत नाही माझ्यापाशी हा असले झिंगूर झांगुर लई येते लय जाते हा तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं तू तुपल्या अवकतीत राहायचं मी तुला बोललो नाही तुपल्या कुटुंबाला नाही हा तुपला बाप कुठं असतो तू कुठं असतो तू कुठं असते तुम्हाला कुटुंब कुठं असतं मी काढत नाही कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्याला नाही त्याचा पण तू जर रोग झाले कुठं काय झाले मला डीडी झाला बोचा झाला कोणतं नको मला हां तू मायादी लागू नको तुला मी सरळ सांगतो तू देवेंद्र फडणवीस मोठा होय मंत्री होय आमदार होय तुला शुभेच्छा आहेत आमच्या हां तू त्याचा रोज गु खाचा आहे तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुतल्या आमच्यामध्ये ढावळवळ करू नको आमच्या लेकराचं वाटलं झाले तुला एवढा राग येतो ना कोण येतो हराम घोर भांडगूळ तुला एवढा राग येतो ना ज्या कोण कोणबी प्रमाणपत्र मिळालेत का त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत त्यांना ठाण्याचे एस पीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपनमध्ये टाकलंय तुला जर मराठ्याची काही आस्था असेल ना तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असशील ना ते देवेंद्र फडणवीस का केलं विचार त्याला माकडा कुठं शेण खातून कुठं बोलवतो त्याने एक आमदारकी दिली म्हणून चाटीतो का त्याचं थोका भंगार सगळ्या दुन्याचं तू म ह्या पोरायची वाटपुळे झाले तुला काय होतय हे पोर दे प्रमाणपत्र तो चल ये इकड लाड्या असं असतं डायरेक्ट बाप दाखवून श्राद्ध घाल असं काम असतं तू यासारखे थुके चाटीत नाही मी देवेंद्र फोडची चल दाखव चल घे इकडं बघ फे ठाण्यावर आलंय ए लाड्या गचपाने मराठ्याचा गुकवर खातो मोठा होतो हे ये बाग हे ये आहे याच नाव आहे सकाराम रामचंद्र ढोणे जिंतूरचा आहे परभणीचा ह्यो पोलीस पर भरती दे बरोबर बर का ठाण्याला नंबर लागलाय याच्याकडे कोण प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र घेत नाहीत ते काय म्हणतोय तू आदेवेंद्र फोडेचा एस पी चारशे पोरात असे मराठीचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट कर तुला जाय घरी मारतो का चारशे पोर ए देवेंद्र फळणी बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर सगळ्या तू माकडा मला जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फळणी मोठा करायसाठी जीव तळायला लागलाय आणि महा मै जात मोठी करायसाठी ला जीव तळतोय कशाला तळतळायला घेतो रे भंगार आणि सांगायला लागला मला कोणचा रोग झालाय काय झालाय त्या देवेंद्र फळणीचा बघ ना पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणचा रोग झालाय <laughs> मारतो का मे पोर मराठ्याचे मराठी परवड्याचे नाही तुला कोण लाडे का तू तुकांचा परवड्याचे नाही तुला अ मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय मला जात मोठी करायची झालं त्या पोराचं वाटलं कशाला दिल्यावर एसीबी शोधून अटक आरक्षण देवेंद्र फळस देवेंद्र फळस करतो बार बार ही तळतळी तल आमची लावते पोर गी एसीबी शोधून तुला सगळे बोलले शब्द माग घेतो मी जिथे पोरं दोनशे का चारशे पोरं आहेत ते त्यांचं बी प्रमाणपत्र आहेत ई सी बी सीतून फॉर्म भरलेले आहेत ईडब्ल्यू एस मधून भरलेले आहेत त्यांना डायरेक्ट सांगितलंय हे पोरग साक्षीदार आहे त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी त्यांना सांगितलंय ओपन मधून भर रिजेक्ट करतो नाही तो तू कशाला प्रमाणपत्र दिले तो या देवेंद्र फडणवीस सरकार आम्हाला प्रमाणपत्र नसणारा लात घेता भंगार एस दर्जाचे अधिकारी झालेत आणि आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमच्या पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला हो लागला आणि लाड्या गोड्या कोण तू तु? तू तुतार तरी बघत आम्ही कसलं ते तो ह्या तोंडर मुत म्हणलं तरी एका मराठीत मुतायचं नाही तो थोबाडच बघत नाहीत आम्ही ज्याच्याकडे थोबाड बघत नाही ते कशाला तुकासाठी दुरे रे बरच तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस लग्न कर इथं तुम्हाला एमआरआटीला त्रास देऊ नको गुग हा मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारा सांगितलं तेव्हा राजेंद्र राव ते कामदार होता आमचे ते शत्रू नाहीत आमच्या कामं करा मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही कशाला आटी घातल्या त्याच्यात सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला लाटी घातल्या सगळ्या ओबीसीच्या होत्या एस सी एस टीच्या सगळ्यांच्या होत्या त्या दुसरी एन टी व्हिजीएीच्या होत्या का काय आटी घालायची गरज होती मोफत शिक्षण केलं ना व्हॅलिडिटीच्या झालं घालायचं काय गरज आहे मग उपशिक्षण केले पुरीला मग आठच ठेवू नका ना विना आठ करा ना मग उपशिक्षण आट कसाला आटी साडी कशाला पाहिजे तुम्हाला लाड्या गाजपाण्याकडून आला तू तु। तू मराठ्या सांग खेटू नको हा तुला श्या श्यान फ सांगतो खेटू नको पैशाचे मस्ती असण पैसे फिशे पुरत नसतात मराठ्या पुढं श्यान हा देवेंद्र फडवीस हे दे चाल सुरू केलं का आता होय देवेंद्र फडणवीस बघतात का दिसत का कोणाला बघत आहेत कधी प्रेस जर बघत असले ना देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालू नका आमदार तुम्हाला जाहीर सांगतो तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्या तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला गुडी सांगतोय मी तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला चौथी वेळ आताच्या आता चौदा सांगतोय आता, आता। मराठ्याचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारा लावू नका मराठे आता मारा ना करणार नाही तुमच्याकडे निघतेन बरं का तुम्हाला मी खरं सांगतोय तुम्ही मराठ्याच्या मो जीवावर मोठे झालात मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात तुम्ही मराठ्या मराठ्यात मारा लावू नका फडणवीस साहेब तुम्ही मजा बघू नका आमच्या मारा मार्या आहे मराठी जर खवळे ना गई करणार नाहीत चलो धन्यवाद अन्न करू